सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसानीचे पैसे जमा होणार, दत्तात्रय भरणे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज NANDED जिल्ह्यातील पिंपळगाव येथे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली. यावेळी कृषी मंत्री पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की NANDED जिल्ह्यात सगळ्यात जास्त अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे शेती पिकांना खूप मोठे नुकसान झालेलं आहे. तरी सर्व शेतीचे पंचनामे करून सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीची मदत जमा होण्यास आरंभ होईल. शेतकऱ्यांनी जी आमच्याकडे मागणी केली आहे की कोल्हापूरच्या धर्तीवरती आम्हाला सुद्धा अनुदान द्यावे, त्याचा निर्णय आम्ही लवकरच घेऊ, असं देखील ते यावेळेस म्हणाले आहेत.
की साधारणतः जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि मेच्या काही शेवटच्या आठवड्यामध्ये या राज्यामध्ये खूप मोठी अशी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये सगळ्यात जास्त फटका या राज्यामध्ये NANDED जिल्ह्याला बसलेला आहे. NANDED जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. नदीकाठच्या असणाऱ्या गावांना नदीला पूर आल्यामुळं तिथल्या आसपास असणाऱ्या शेजाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेल्यामुळं सगळे शेतीचं तर नुकसान झालेलंच आहे, पण शेतीबरोबर त्या शेतातली माती वगैरे खरड, तो पण खरड सगळं झालेलं आहे. त्यामुळं खूप मोठं नुकसान या NANDED जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. NANDED जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर साधारणतः 1516 तालुक्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. साधारणतः 1537 गावामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः शेतकऱ्यांचा जर विचार केला तर 7.75 लाख शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः 16,21,000 एवढं क्षेत्र तिथं हे पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे एकट्या NANDED जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांचं लक्ष या संपूर्ण राज्यावरती आहे, NANDED जिल्ह्यावरती आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एक सूचित करतो की ज्या ज्या या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसानीचं पंचनामे तर पूर्ण करण्याचं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणचं ज्यांचे ज्यांचे पंचनामे राहिलेत शेतीच्या पिकांचे, ते शेती पिकाचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून शासनाच्या वतीनं त्यांना मदत केली जाईल. सोमवारपासूनच मला वाटतं त्याचं पोर्टलवर मला वाटतं त्याचं अपलोड करायचं काम सुरू आहे आणि सोमवारपासून मदत द्यायला सुरुवात ही निश्चित प्रकारे होणार आहे. NANDED जिल्ह्याप्रमाणेच राज्यामध्ये सगळ्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. शेवटी ही निसर्गाचं संकट आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की हे हवामान बदल आहे. पाऊस एकाच दिवशी खूप जोरात जो वर्षाची सरासरी आपली एवढी असते, एकाच दिवशी एवढा मोठा पाऊस पडतोय. शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. शेवटी निसर्गाच्या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं हे जावंच लागणार आहे आणि त्यामुळे जावं लागणार. त्यामुळे मला शेतकरी बंधूंनी अजिबात काळजी करू नये. शासन या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर आहे.
Bureau report, SBN Marathi, Nanded.